ठाकरेंच्या शिवसेनेची तोफ म्हणजेच संजय राऊत. त्यांच्या निशाण्यावर रोज कुणी ना कुणीतरी असतंच. आज होते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. राज्याची तिजोरी भरण्यासाठी महसूल अधिकाऱ्यांनी अर्थमंत्री अजित पवारांसमोर दारूच्या दुकानाचे परवाने वाढवण्यासंबंधी प्रस्ताव ठेवल्याची सध्या चर्चा आहे. हाच धागा पकडून संजय राऊतांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. लाडक्या बहिणींना सरकार पंधराशे रुपये देत आहे, पण लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांना दारुडे करण्याची दुसरी योजना सरकार आखतंय का, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. पाहुयात या संदर्भातला राजकीय शोलेचा हा Special Report.
लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यासाठी ते लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत, दारू प्या.
आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारे पंधराशे रुपये आणि दारुडे नवरे यांचा संबंध काय, असा प्रश्न तुम्हाला संजय राऊतांचं हे वक्तव्य ऐकून पडला असेल. तर राऊतांच्या या टीकेचं मूळ कारण आहे सरकारी तिजोरीतील गंगाजळी वाढवण्यासाठी विचाराधीन असलेला प्रस्ताव. राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे. लाडकी बहीण आणि तत्सम योजनेअंतर्गत पैसे वाटावे लागत असल्यानं तिजोरीवर भार आहे. त्यामुळे सरकारी तिजोरीतली गंगाजळी वाढवण्यासाठी कोणीतरी शक्कल शोधून काढली आहे.
राज्याच्या आर्थिक नियोजनासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपल्या अधिकाऱ्यांसमवेत एक बैठक घेतली. या बैठकीत अधिकाऱ्यांनी महसूल वाढीसाठी दारू विक्रीचे परवाने वाढवण्याचा प्रस्ताव राज्य सरकारपुढे ठेवला आहे. तसेच रेस्टॉरंट आणि हॉटेलमधील दारू विक्रीबाबतचे निर्बंध अधिक शिथिल करत मॉल्समध्येही दारू विक्रीला परवानगी देत ड्राय डेंची संख्या कमी करण्याचंही राज्य सरकारला सुचवलं आहे.
नेमक्या याच मुद्द्यावरून राऊतांनी सरकारला धारेवर धरलं. एकीकडे लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये द्यायचे आणि दुसरीकडे त्यांच्या नवऱ्यांना दारुडे बनवायचं का, असा सवाल राऊतांनी उपस्थित केला.
लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यासाठी ते लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत, दारू प्या. पंधराशे रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकलं की ड्राय डे कमी करणार किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे, त्या संदर्भात एक प्र-, काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असे एक नवीन व्हिजन यांचं दिसतं आहे.
ठाकरेंच्या संजयनं सोडलेल्या टीकेचा बाण परतवून लावण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेचा संजय धावून आला. संजय शिरसाट यांनी आदित्य ठाकरेंच्या संकल्पनेतील नाईट कल्चरवर बोट ठेवलं.
ड्राय डेच्या दिवशी दारू जास्त विकली जाते आणि मग त्याच्यामध्ये चुकीची दारू बनवणाऱ्यांचं जास्त फावतं, म्हणून तो निर्णय घेतला असावा. परंतु हे जे काही बोलतायत ना, यांनी तर नाईट लाईफ सुरू केली होती. यांचे प्रपोजल काय होते, आम्हाला ना मुंबईला नाईट लाईफ सुरू करायची, म्हणजे तुम्ही तिकडं झिंगत राहा. अहो, यंग जनरेशनला दारूच्याकडे नेणारे तुम्ही लोक आहात. नाईट लाईफमध्ये काय असतं, फक्त जेवणाचंच असतं. म्हणून त्यांची जी काही कल्पना होती त्याच्यापेक्षा हे निश्चितच चांगलं आहे. आणि म्हणून यांनी जो लाईट नाईट लाईफचं समर्थन करत होतं त्यांनी या ड्राय डेवर बोलू नये असं माझं स्पष्ट मत.
संजय राऊतांच्या या टीकेला महत्त्व देण्याचं कष्ट घेणं मुख्यमंत्र्यांना व्यावहारिक वाटत नाही. आता राऊत ज्या ड्रायडे आणि दारूच्या परवान्यांवर आक्षेप घेत आहेत, याच संदर्भात चर्चा किंवा प्रस्तावाची ही पहिलीच वेळ नाहीये. दोन हजार एकोणीस साली सेना भाजप सरकार असताना त्यावेळचे उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी ड्रायडे कमी करण्यासंदर्भात एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. तर दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडी सरकारनं महसूल वाढीसाठी दारू विक्री संदर्भात तीन महत्त्वाचे प्रस्ताव ठेवले होते. असो, भूतकाळ जास्त उकरून काढण्याची गरज नाहीये. तर हा मुद्दा आहे की मद्यपींचे घसे जास्त ओले करून सरकारी तिजोरीत गंगा आणण्याची आयडिया कितपत योग्य आहे? Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.